शरद पवार हे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावरती असणार आहेत. निफाडमध्ये शेतकरी मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये शरद पवार हे मार्गदर्शन करणार आहेत. तर शरद पवार यांचा नाशिक दौरा असणार आहे. या मेळाव्यात कुणाचे प्रवेश होणार का याकडे आता लक्ष लागलंय. तर लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच शरद पवार हे नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत आणि यावेळेस शेतकरी मेळाव्याला निफाडमध्ये शरद पवार हे उपस्थित असणार आहेत. संध्याकाळी चार वाजता निफाडमध्ये हा शेतकरी मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला शरद पवार हे मार्गदर्शन करणार आहेत. शरद पवारांचा नाशिक दौरा आहे. निफाडमध्ये शरद पवार संध्याकाळी चार वाजता असतील. निफाडमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या शेतकरी मेळाव्यात शरद पवार हे मार्गदर्शन करणार आहेत.
एकोणावीस तारखेला शुक्रवार दुपारी चार वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब काकासाहेब मोगल यांच्या जयंती व पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. साहेबांचा दौरा आधी अकोला तालुक्यात आहे. अकोल्यातून मग साहेब नाशिकला येणार आहे. त्या द-, म-, नाशिकला आल्यानंतर ते चितेगाव फाटा इथे येत आहे निफाड तालुक्यामध्ये.